नमस्कार प्रिय मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अतिशय मनोरंजक गोष्ट सांगणार आहे. बदलापूर गावात नितीन त्याच्या पत्नी राधासोबत राहत होता. नवरा बायको दोघंही गणपतीचे निस्सीम भक्त होते आणि गणेशाची पूजा करूनच घराबाहेर पडत असे. नितीन राष्ट्रीय महामार्गावर एक दुकान चालवत होता. रोटी आणि दाल मखनी विकण्याचा तो छोटासा ढाबा चालवायचा. तो स्वतःच दाल मखनी आणि रोटी तयार करायचा. पण नितीनने बनवलेली डाळ मखनी फारशी विकली जात नव्हती. फक्त एक दोन ग्राहकच त्याच्या ढाब्यावर सकाळपासून खाण्यासाठी यायचे. सर्जाचा ढाबा नितीनच्या ढाब्याच्या अगदी समोर होता. सर्जा जितका हुशार होता त्याहून अधिक गर्विष्ठ होता. तो त्याच्या ढाब्यावर वेगवेगळ्या स्कीम देऊन ग्राहकांना भुरळ घालायचा. कधी एकावर एक थाळी फुकट द्यायचा, अधिकाधिक सवलत द्यायचा, त्याच्या ढाब्याच्या प्रमोशनसाठी पोस्टर लावायचा आणि पत्रकं वाटायचा. त्याच्या कौशल्यामुळे त्याचा ढाबा नेहमी ग्राहकांनी भरलेला असायचा. नितीन भोळा होता. त्याला त्याच्या नवीन पद्धतीने ढाबा कसा चालवायचा हे काही माहीत नव्हते. नितीनला काही कळायचं नाही की दोघेही एकच पदार्थ विकतात, तरीही सर्जाच्या ढाब्यावर सतत गर्दी का असते? नितीनच्या ढाब्यावर एकही ग्राहक न दिसल्याने सर्जा जोरजोरात ओरडून नितीनची चेष्टा करायचा. नितीन, तुझ्या ढाब्यावर कोणी जेवायला येत नसेल तर तू माझ्या ढाब्यावर येऊन जेवण कर. इथे खाण्याबरोबरच मी तुला कामावर घेईन. तुला जास्त काम करावे नाही लागणार. फक्त लोकांची ताटं उचल आणि स्वच्छ कर. हे बघ, मी तुला महिन्याभराच्या कमाईचा दुप्पट पगार देईन. तुला मान्य असेल तर तुझ्या ढाब्याला कुलूप लाव आणि निघून ये इकडे. सर्जाचे शब्द ऐकून नितीनला खूप वाईट वाटतं, पण तो काहीच बोलू शकत नाही आणि शांतपणे तोंड खाली करून तिथून निघून जातो. पण त्याची आपल्या गणपती बाप्पावर खूप श्रद्धा होती. एक दिवस आपली वेळ नक्कीच बदलेल हे त्याला माहीत होतं. काहीही झाले तरी गणपतीची पूजा करून वंदन करूनच तो घराबाहेर पडत असे. एका दिवशी संध्याकाळी नितीन घरी आला तेव्हा त्याची मुलगी मीनू तापाने त्रासात होती. तिची अवस्था पाहून त्याने रागाने पत्नी राधाला म्हटले, मुलीला एवढा ताप आहे आणि तू तिला औषधही दिले नाहीस. घरात पैसे असतील तर औषधे देईन. राधाचे हे बोलणे ऐकून नितीन दुखी होतो आणि निराशेने तिला म्हणू लागतो, मी खूप कष्टाने जेवण बनवतो, पण लोक माझ्या ढाब्यावर जेवायला का येत नाही आणि त्या सर्जाच्या ढाब्यावर जातात आणि संध्याकाळी सगळंच सगळं अन्न वाया जातं. आत्ता माझ्याकडे पैसे नाहीये, तू कुठून तरी पैसे उसने आण.
नितीनच्या सांगण्यावरून राधा तिच्या जावेकडून काही पैसे उसने घ्यायला जाते, पण ती राधाला पैसे देण्याऐवजी उपदेश सांगते आणि बोलू लागते. अरे देवा, मुलीला औषध द्यायलाही तुमच्या दोघांकडे पैसे नाहीत, मग तुम्ही इतके कमवता ते जातं कुठे? आजकाल त्यांचं काम नीट चालत नाहीये. जेव्हा काम चालत नाही तेव्हा ते काम सोडून दुसरीकडे नोकरी का नाही करत? जगात नोकऱ्यांची कमतरता नाही, किंवा तुमच्या लोकांची हुशारी आहे की काम काही करणार नाही आणि गरज पडल्यावर आमच्या लोकांकडनं मागणार. जाऊ असे काही बोलत असतानाच तिथे नितीनचा मोठा भाऊ केशव येतो. तो राधाला काही पैसे देतो आणि म्हणतो, राधा, तिचे ऐकू नकोस आणि हे पैसे घे, मीनूसाठी औषधे आण आणि हो, अजून पैसे हवे असतील तर मला सांग, ठीक आहे? हो दादा, खूप खूप धन्यवाद. जावेचे हे बोलणे ऐकून राधाला खूप वाईट वाटतं, पण ती शांतपणे ऐकते आणि जवळच्या गणपतीच्या मंदिरात जाते आणि तिथे त्यांची प्रार्थना करते. हे गणपती बाप्पा, दुःखाच्या वेळी लोक काहीही बोलले तरी आम्ही शांतपणे ऐकू. प्रत्येक दुःख आम्ही सहन करू, पण तू आमची साथ कधीच सोडू नकोस. तुझ्या आधारानेच आम्ही जगत आहोत. दुसरे कोणी साथ दे व न दे, पण आम्ही तुझा आधार घेऊनच बसलो आहोत. हे गजानन. वेळ निघत असतो, पण त्यांच्या दुःखाला अंत नसतो. आर्थिक विवंचनेतही हे तिघेही गणपतीची आराधना करण्यात कमी पडत नाही. त्यांची भक्ती पाहून एका रात्री गणपती स्वतः नितीनच्या स्वप्नात येतात. नितीन, तुझ्या भक्तीवर मी प्रसन्न आहे, पण मी विधान बदलू शकत नाही. तरीही मी माझ्या भक्तांना मार्गदर्शन करायला नक्कीच आलो आहे. मी तुला यशाचा मार्ग दाखवायला आलो आहे. तुझ्या दुकानात माझ्या मूर्तीची स्थापना कर आणि मला रोज गुळाचा प्रसाद दाखव. नंतर माझ्या प्रसादाचा गूळ जेवणात मिसळ. एवढे बोलून गणपती अंतर्ध्यान होतात आणि इतक्यात नितीनची झोप उघडते. गणपतीला स्वप्नात पाहून नितीनला ते स्वप्न खरं की खोटं यावर विश्वासच बसेना. थोड्याच वेळात सकाळ होते. दुसऱ्या दिवशी नितीन एका दुकानात जातो आणि एक सुंदर गणपतीची मूर्ती विकत आणतो. तो आपल्या दुकानात त्याची प्रतिष्ठा करतो आणि तिची मोठ्या भक्तिभावाने पूजा करतो, तिला गूळ अर्पण करतो. आता नितीन डाळ मखनी बनवताना गणपतीच्या प्रसादातला थोडासा गूळ त्यात मिसळतो आणि खूप भक्तिभावाने जेवण बनवतो आणि गणेशाचे नामस्मरण करू लागतो. नितीनच्या डाळ मखणीचा मधुर सुगंध सर्जाच्या ढाब्यापर्यंत दरवळत होता आणि सर्जाच्या ढाब्यावरचे सगळे ग्राहक नितीनच्या ढाब्यावर येऊ लागले. काही मिनिटातच नितीनचा ढाबा ग्राहकांनी खचाखच भरला होता. नितीनच्या ढाब्यावर लोकांनी जेवण केले तेव्हा त्यांना जेवण खूपच चवदार वाटले. अरे वा, इतकी रुचकर डाळ मी याआधी कधीच खाल्ली नव्हती. आज तर मी पॅक करून घरी पण घेऊन जाईन.
इतक्या कमी दरात इतके चविष्ट जेवण, मी तर रोज इथेच येईन. नितीनच्या ढाब्याची चर्चा सगळीकडे रंगू लागते आणि त्याच्या ढाब्यावर दुरून लोक खायला येतात. नितीनचा छोटासा ढाबा आता आलिशान रेस्टॉरंटमध्ये बदलून जातो. दुसरीकडे सर्जाला त्याच्या अभिमानाची शिक्षा होते. आता त्याच्या ढाब्यावर ग्राहकांना खायला काही आवडत नाही आणि त्याचा ढाबा रिकामाच राहू लागतो. नितीनचे यश पाहून सर्जाने नितीनशी वैर ठेवले आणि तो त्याचा भाऊ पिंटू नेपाळी याच्याकडे जाऊन नितीनची तक्रार करतो. पिंटू दादा, माझे नशीब फुटले, माझा ढाबा बंद झाला. हे सगळं कसं झालं? हे सगळं कोणी केलं? मी त्याला जिवंत सोडणार नाही. तो नितीन आहे ना, त्यांनी माझे सगळे ग्राहक हिसकावले. तुम्ही त्याला मारून तिथून हकलून द्या. सर्जाचे बोलणे ऐकून पिंटू रागाने लाल होतो आणि त्यांच्या काही गुंडांसह नितीनला मारण्यासाठी जातो. सर्जा पिंटूला घेऊन नितीनच्या ढाब्यावर पोचतो आणि तिथे सर्जाला प्रचंड गर्दी दिसते. त्यावेळेस नितीन गणेशाची पूजा करत असतो. म्हणूनच नितीन पूजेचा गूळ काढून डाळीत मिसळतो आणि तेव्हाच सर्जा त्याला विचारतो, खरं सांग, खरं सांग, तू यात काय मिसळलं? त्यानंतर नितीन सर्जाला गणपतीच्या स्वप्नाबद्दल सांगतो आणि सर्वांना त्यांच्या ढाब्यावर जेवायला आग्रह करतो. पिंटू, सर्जा आणि त्याची सगळी माणसं नितीनच्या ढाब्यावर जेवू लागतात. सर्जा, काहीही म्हण, हे दाल मखनी खूप चविष्ट आहे. अरे जेवण चांगले असेल तर ग्राहक नक्कीच येतील ना, यात काही गैर नाही. मी स्वतः इथे जेवायला येईन. नितीनच्या ढाब्यावरचे जेवण जेवून पिंटू आणि त्याचे सगळे लोक तृप्त होतात. जेवण झाल्यावर पिंटू नितीनचे आभार मानतो आणि त्याच्या गुंडांसह तिथून निघून जातो. सर्जा हे सगळं बघत असतो. त्याचे मन बदलते आणि त्याला आपल्या कृतीची लाज वाटते. तो पुढे येतो आणि नितीनची माफी मागतो. मला तुझा हेवा वाटायचा, पण तुझं जेवण खरंच खूप रुचकर आहे. मला माफ कर नितीन. अरे सर्जा, माझी माफी मागू नकोस. हे माझ्या गणपती बाप्पाचाच चमत्कार आहे. मी त्यांच्या मार्गावर चाललो आहे. मी मोठ्या आनंदाने डाळ मखनी बनवतो आणि त्यांचे नाव गात असतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. मग त्या दोघांनी मिळून ठरवलं की गणेश ढाब्याच्या नावाने भात आणि डाळ मखनीचं एक मोठं रेस्टॉरंट उघडणार, जिथे गरिबांना दोन वेळचं मोफत जेवण वाटलं जाईल. नितीनची गरिबांची सेवा पाहून स्वर्गात बसलेल्या गणपती बाप्पांना आनंद होतो आणि ते त्याला आशीर्वाद देतात. मित्रांनो, तुम्हाला नितीनची ही कथा कशी वाटली? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी कथांसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.